आज आपण मराठी संस्कृतीमधील अतिशय खास आणि हृदयस्पर्शी परंपरेबद्दल बोलणार आहोत. ती म्हणजे साखरपुड्याच्या दिवशी वधूच्या साडीची परंपरा. हे केवळ एक वस्त्र देणं नाही, तर त्यामागे आहे प्रेम, कृतज्ञता आणि घरातील नात्यांचा एक अनमोल धागा. महाराष्ट्रीयन लग्नात साखरपुडा म्हणजे वधूच्या नात्याला एक औपचारिकता, मान्यता देण्याचा पहिला टप्पा. या दिवशी मुलीला नवे कपडे दिले जातात, विशेष म्हणजे साडी. पण ही साडी साखरपुड्यानंतर ती न घालता ती तिच्या लहान बहिणीला दिली जाते. कधी कधी वधू स्वतःच्या हाताने ती साडी बहिणीच्या अंगावर नेसवते आणि हा क्षण खास असतो. या परंपरेत भावना गुंतलेल्या असतात. वधू घरातून निघून जात असते, लग्न करून दुसऱ्या घरात जाण्याची तयारी करते, पण तिच्या मागे राहते ती तिची लहान बहीण, जिला तिने लहानपणापासून जपलं, वाढवलं असतं. कदाचित एकटी पडू नये म्हणून त्या बहिणीला ती आपली आठवण म्हणून साडी देते. ही साडी केवळ वस्त्र नाही, ती आठवण असते, आधार असतो आणि एक भावनिक खूण. मी जाते आहे, पण तुझ्यासोबत माझा आशीर्वाद आणि प्रेम आहे, हे त्या साडीच्या माध्यमातून सांगितलं जातं. भारतीय संस्कृतीत बहिणीचं नातं खूप खोल असतं. घरातल्या मोठ्या बहिणीला आईसारखं मानलं जातं. ती लहान भावंडांची काळजी घेते. ही साडी म्हणजे तिच्या जबाबदाऱ्यांना एक भावनिक हस्तांतरण असतं. आता तुझ्यावर सगळी जबाबदारी आहे, तू घर सांभाळ, अशा प्रकारे मोठी बहीण तिचं प्रेम आणि विश्वास साडीच्या माध्यमातून देऊन जाते. ही परंपरा आपल्या संस्कृतीच्या खोल भावनेचा भाग आहे, जी आपल्याला शिकवते नातेसंबंध फक्त रक्ताचे नसतात, ते मनाचे असतात. साडीचा रंग, जरीकाम आणि तिचा गंधसुद्धा या बहिणीला दीर्घकाळ बहिणीच्या प्रेमाची आठवण करून देतो. वयात येताना ती लहान बहीण जेव्हा स्वतःचं लग्न करत असेल, तेव्हा हीच साडी ती जपून ठेवलेली असते आणि कदाचित तीच परंपरा पुढे नेते. आजच्या काळातही साखरपुड्याच्या साडीची ही परंपरा जपली जाते, हेच आपल्या संस्कृतीचं वैभव आहे. ही फक्त साडी नाही, ही आहे आठवणींची ऊब, प्रेमाचा स्पर्श आणि नात्यांची साक्ष.
आपल्याला ही परंपरा माहिती होती का? तुमच्या घरी साखरपुड्याला अशी परंपरा पाळली गेली आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच आपल्या महाराष्ट्रीयन परंपरा समजून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आप आणि आपलं स्वामी कुटुंब वाढण्यासाठी हे चॅनल शेअर करा. श्री स्वामी समर्थ.